नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असणाऱ्या खारेपाटण या गावामध्ये आलो आहोत. खारेपाटण गावाच्या मागे एका टेकडीवरती खारेपाटण नावाचा एक किल्ला आहे. या किल्ल्याची माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच मिळेल. मित्रांनो, या किल्ल्यासोबतच खारेपाटण गावामध्ये अजून एक आश्चर्य दडलेलं आहे आणि हे आश्चर्य म्हणजे हा खारेपाटण किल्ला हा जेव्हा शिलाहार साम्राज्याच्या ताब्यात होता, कदाचित त्या काळामध्ये घडवलेली सुमारे 700-800 वर्षापूर्वीची सूर्यनारायण आणि विष्णू भगवानाची मूर्ती. या खारेपाटण गावामध्ये कपिलेश्वर शिवभगवानाचं मंदिर आहे, शिवशंकरांचं मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये कपिलेश्वर शंकराच्या शिवपिंडीसोबतच तुम्हाला या दोन अतिशय दुर्मिळ मूर्त्या, अतिशय पुरातन अशा कलाकृतींनी युक्त अशा तुम्हाला मूर्तीचं दर्शन घेता येईल. तर मित्रांनो, आता या कपिलेश्वर मंदिरामध्येच आपण आलो आहोत या विष्णू मूर्ती आणि सूर्यनारायणाच्या मूर्तीचं दर्शन घ्यायला. तर आता आपण आतमध्ये जाऊन या मूर्तींचं दर्शन आणि माहिती आपण घेऊयात. तर मित्रांनो, इथे आपण बघू शकता ह्या मंदिरामध्ये मध्यभागी मुख्य ठिकाणी शिवपिंड आहे आणि त्या गाभाऱ्याच्या आतमध्ये शिवपिंड ठेवलेली तुम्हाला दिसेल. आणि तसेच त्या गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला गणपती आणि विष्णू भगवानाची मूर्ती आहे आणि याच गाभाऱ्याच्या जर का डाव्या बाजूला आपण बघितलं तर हे सूर्यनारायणाची मूर्ती आपल्याला दिसून येईल. अतिशय कलाकुसरीने युक्त असलेली प्रभावळ वगैरे याच्यावरती रेखाटलेली तुम्हाला दिसेल. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्येच म्हणता येईल की सूर्यदेवाची मंदिरं किंवा सूर्यनारायणाला मूर्ती स्वरूपामध्ये खूप कमी ठिकाणी पूजलं जातं आणि त्यापैकी हे एक ठिकाण आहे खारेपाटण. इथे तुम्हाला सूर्यनारायणाची मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, ह्या मूर्तीचं एक खास आश्चर्य असं की जसं आधी सांगितलं की हे सूर्यदेवतेची मूर्ती आहे. सूर्यदेवता मूर्ती स्वरूपात फार कमी ठिकाणी पूजले जाते आणि ह्या मूर्तीची कलाकुसर जर आपण बारकाईने बघितली तर काही दोन चार तुम्हाला मुख्य वैशिष्ट्ये इथे आढळून येतील. मित्रांनो, या सूर्यनारायणाच्या मूर्तीच्या वरती अग्रभागी तुम्हाला इथे कीर्तिमुख कोरलेलं दिसेल. कीर्तिमुख हे खास करून भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये कोरलेले दिसते. त्या सूर्यदेवाच्या मूर्तीच्या वरती कीर्तिमुख कोरलेलं आहे. तसेच ही जी पूर्ण प्रभावळ आहे, ही पूर्ण प्रभावळ देखील तुम्हाला अतिशय उत्तमरित्या दिसून येईल. मित्रांनो, ह्या प्रभावळीचं जर का उगमस्थान आपण बघितलं तर इथे एक मगर आहे आणि या मगरीच्या मुखातून ही प्रभावळ सुरू होऊन इथे दुसऱ्या ठिकाणी देखील मगरीच्या मुखामध्ये ती प्रभावळ संपत आहे. इथे बघितलं तर ही मगर, हे मगरीचं मुख आहे आणि इथे देखील ह्याप्रमाणे मगर आणि मगरीचं मुख आहे. मित्रांनो, अशा प्रभावळीला मकर तोरण असं हे मूर्ती स्थापत्यशास्त्राच्या भाषेमध्ये याला मकर तोरण म्हटलं जातं. हे मकर तोरण तुम्हाला इथे कोरलेलं दिसून येईल. मध्यभागी एक कीर्तिमुख आणि ही असणारी सूर्यनारायणाची मूर्ती. आणि मित्रांनो, सूर्यनारायणाची मूर्ती ओळखण्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे सूर्यनारायणाच्या मूर्तीला नेहमी, सूर्यदेवाच्या मूर्तीला नेहमी दोन हात असतात. आणि आपण म्हणतो की सूर्याचा जो रथ आहे त्या सूर्याच्या रथाला नेहमी 7 अश्व असतात. त्यामुळे बऱ्याचदा सूर्यनारायणाच्या मूर्तीच्या पायाशी 7 अश्व कोरलेली दिसतात. मात्र इथं ती अश्व कोरलेली नाही आहेत. मात्र इथे एक खास वैशिष्ट्य आहे सूर्यनारायणाच्या बाबतीत की सूर्याच्या दोन पत्नी होत्या, त्यापैकी एकीचं नाव उषा आणि एकीचं नाव प्रत्युषा. तर ह्या दोन सूर्यदेवाच्या ज्या दोन पत्नी होत्या त्यांच्या मूर्ती तुम्हाला इथं कोरलेल्या दिसतील. ही पूर्ण वरपासून खालपर्यंत आपण बघू शकतो ही सूर्यनारायणाची मूर्ती. आणि मूर्तीच्या दोन्ही बाजूला इथे उषा देवी आणि इकडे दुसऱ्या बाजूला प्रत्युषा देवी. त्या प्रत्येकीच्या बाजूला हातामध्ये शस्त्र आणि चामर धारण केलेले त्यांचे जे सेवक जे पुरुष वेशात आहेत. आणि ह्या दोन सूर्यनारायणाच्या पत्नी उषा आणि प्रत्युषा यांचे देखील कोरीवकाम इथे तुम्हाला केलेलं आढळून येईल. आणि ह्या प्रमाणानुसार आपण हे सिद्ध करू शकतो की ही मूर्ती सूर्यनारायणाचीच आहे. सूर्यनारायणाच्या मूर्तीचं आपण बारकाईने जर का आपण निरीक्षण केलं तर त्यांच्या कमरेला, गळ्यामध्ये, छातीवरती, पायामध्ये देखील तोडे असे अतिशय सुंदर असे अवशेषांचं अलंकृतकरण आणि डोक्यावरती असणारं हे सुंदर मुकुट, अतिशय सुंदर असं या मूर्तीचं कोरीवकाम इथे केलेलं आढळून येतं. मित्रांनो, आपलं हे जे महाराष्ट्र राज्य आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपण असं हिडन जेम्स ज्याला म्हणतो की अतिशय गुपित अशी ठिकाणं, अतिशय अविख्यात अशी ठिकाणं आहेत की आपला महाराष्ट्र हा सौंदर्याने नटलेला आहे. आणि त्यापैकीच एक असं अविख्यात ठिकाण सूर्यनारायणाची मूर्ती आणि ती देखील इतकी कलाकुसरीनं संपन्न असलेली सुमारे 700-800व्या शतकामध्ये निर्माण झालेली ही मूर्ती आहे. तर मित्रांनो, या खारेपाटण आणि सिंधुदुर्ग जिल्हा ह्या एरियामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही याल तेव्हा वेळात वेळ काढून या एक अतिशय छोटंसं मंदिर आहे, अतिशय कौलारू बांधकाम, अतिशय छोटासा एरिया, खूप साधं आणि खूप सिंपल अतिशय सुंदर मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये असणारी ही अतिशय दुर्मिळ ही सूर्यनारायणाची मूर्ती, याचं दर्शन देखील तुम्ही अवश्य घ्या.